पूर्वीचा मतदारसंघ हा बदलला आणि चंदगड अजरा गड इंग्ल मतदार संघ दोन हजार नऊ ला अस्तित्वात निवडून दिलेले होते दुर्दैवानी काळाच्या नियतीच्या पाडत तुमचं माझं काही चालत नाही बाबासाहेब आपल्याला सोडून गेले त्याच टम मध्ये लगेचच पोटनिवडणुकीत आपण संध्याताईंना तिकीट दिलं घड्याच्या चिन्हावर बाबा कुपेकर पण निवडून गेले घड्याच्या चिन्हावर पोटनिवडणूक संध्याताई निवडून गेल्या पुन्हा दोन हजार चौदाला संध्याताईंना तिकीट घड्यायचं दिलं त्या पुन्हा निवडून गेल्या दोन हजार एकोणीसला आम्ही राजेश पाटलांना तिकीट दिलं घड्यायचं त्यांना तुम्ही निवडून दिलं कामं आम्ही केली तरी देखील तुम्ही दोन हजार चोवीसला महाराष्ट्रात महायुती सगळीकडे निवडून आली आम्ही लोक मी तर आठव्यांदा निवडून आलो आठव्यांदा येड्या गाबाळ्याचं काम नाही आठव्यांदा निवडून देणं आणि सातत्याने लाखाच्या पुढे निवडून येतोय मुश्रीफ साहेब सहाव्यांदा निवडून आले त्यामध्ये आत्ता राजेश पाटलाची टम होती काम करत होते वडिलांची पुण्याई होती वडिलांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं होतं ह्याची कुठंतरी आज चंदगडचे माजी आमदार स्वर्गीय नरसिंह पाटील साहेबांचं त्यांच्या कार्याचं देखील मी कृतज्ञापूर्वक दे स्मरण करतो त्यांच्या स्मृतीला विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो चंदगडच्या तालुक्यात सहकार शैक्षणिक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात त्यांचं योगदान कोणी विसरू शकत नाही एक लढवय्या नेता अशा प्रकारची नरसिंग गुरुनाथ पाटलांची त्या ठिकाणी ओळख होती एकदा ते पण मला आठवत आहे कुठल्या तरी निवडणुकीत सहा का काय मताने आलं अकरा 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 मतांनी आले अजबच लोक येत राहतो तुम्ही अकरा अकरा म्हणजे काय कराल शे शे हे शेवटी तुमचा अधिकार आहे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला आहे त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही त्याच्यामध्ये संविधान तुमच्या पाठीशी आहे घटना तुमच्या पाठीशी आहे पण हे सगळं करत असताना सरपंच पदापासून त्यांच्या कारकिर्दीला राजकीय सुरुवात झाली पंचायत समितीचा सभापती ते तुमचे झाले चंदगड सहकारी संघाचे अध्यक्ष झाले दौलत सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष झाले कोल्हापूर जिल्हा बँकेचे प्रत्येकदा संचालक होते चेअरमन देखील झाले साखर कारखाना संघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं चंदगड मतदारसंघाचं प्रदीर्घ काळ नेतृत्व करताना त्यांनी विकासाचं मोठं जाळं हे या परिसरात उभं केलं त्या स्वर्गीय नरसिंहराव पाटील यांच्या राजकीय सामाजिक वारसा घेऊन आमचे राजेश पाटील सक्षमपणे पुढे चालवत आहेत याचा मला आनंद पण आहे आणि समाधान पण आहे पण दुःख आहे ते पराभूत झाले त्याच्यामध्ये अख्ख्या कोल्हापूरमध्ये आमच्या महायुतीचे सगळे आमदार निवडून आले एकटा आमच्या राजेश पाटलाला पराभूत केला आमचा गड आला महाराष्ट्रात पण आमचा सिंह गेला ती करिश्मा कुणाचा तुमचा बटण तुम्ही दाबणार होता मी त्याच्याही खोलात गेलो की तिथं अनेक उमेदवार उभे होते पण पाच प्रमुख उमेदवार होते शिवाजी पाटील आताचे आमदार राजेश पाटील आम्ही दिलेले उमेदवार नंदाताई कुपेकर तुतारीनं दिलेले उमेदवार आप्पी पाटील पहिले वंचितमधनं उभे होते नंतर काँग्रेसमध्ये गेले नंतर आता अपक्ष उभे राहिले त्याच्यानंतर मानसिंग खोराटे जनस्वराज्य तिकडं आम्ही विनय कोरेंना पाठिंबा दिलो देतोय आणि ते जनस्वराज्याचा उमेदवार उभा राहिला म्हणजे त्यांनी पण मतं घेतली मी बघितलं मानसिंग थोराटे अप्पी पाटील नंदाताई कुपेकर आणि राजेश पाटील या सगळ्यांची मतं जर बघितली तर दीड लाख मतं आहेत आणि शिवाजी पाटलाला मतं चौ चो शौ, चौऱ्याऐंशी शौ, हजार म्हणजे आपल्या इथं मताच्या विभागणीमुळं तो त्या ठिकाणी झटका बसला परंतु मी महाराष्ट्राला सांगत असतो की बाबांनो की खचून जाऊ नका पराभूत झालं म्हणून खचून जायचं नाही आणि निवडून आलं म्हणून हुरळून पण जायचं नाही केल्यानंतर मी पुन्हा राज्याचा उपमुख्यमंत्री झालो त्यानंतर उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल तुम्ही पुन्हा सत्कार केलेला होता त्या सत्कारानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेत आला मी पुन्हा उपमुख्यमंत्री झालो आज तुम्ही माझा पुन्हा सत्कार केला आणि ते केलं असताना फेटा फक्त बांधला नाही तरी एक मन म्हणत होतं कुठं फेटा बांधतो आपला उजवा हात राजेश पाटील पराभूत आहे म्हणून ते फेटा बांधला नाही मी फेटा बांधील पण पुन्हा राजेश पाटलाला निवडून द्या एक काय म्हणेल तेवढे फेटे बांधील पण तेवढं तुमच्या हातात आहे तेवढं तुम्ही त्या ठिकाणी करा अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे